तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी चोरी गेलेल्या मोबाईलचा तपास करून चोरट्यांकडून 19 मोबाईल हस्तगत केलेत. यातील 12 मोबाईल ज्या व्यक्तींचे चोरट्यांनी लांबवले होते अशा तक्रारदारांना हे मोबाईल परत दिले गेलेत. आपला चोरीला गेलेला मोबाईल आपल्याकडेच येताना पाहून तक्रारदारांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता.
14 महिन्यापूर्वी 12 एप्रिल 2024 रोजी माझा मोबाईल माझा गहाळ झाला होता. तर त्यानंतर आज 14 महिने झाले, नंतर माझा मोबाईल मिळून आला आहे. त्याबद्दल DYSP office Sangamner Shri Somnathji Waghchaure साहेब व त्यांच्या पथकाचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो.
आज रोजी माझा 1.5 वर्षापूर्वी मोबाईल हरवलेला तो आज सापडलेला आहे, त्याबद्दल मी खूप खुश आहे व DYSP Somnath Waghchaure साहेब व यांचं पथकाचे मी आभारी आहे. यांनी माझा मोबाईल मिळवून दिल्याबद्दल मी यांचं आभार मनापासून आभार व्यक्त करतो.
उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकातील कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, राहुल डोके, राहुल सारबंदे, दत्तात्रय मेंगाळ या कर्मचाऱ्यांनीही दमदार कारवाई केली आहे. संगमनेर शहरातून विविध भागातून विविध कंपन्यांचे मोबाईल अज्ञात चोरट्यांनी लांबवले होते. त्यानंतर पोलीस प्रशासनानं या चोरट्यांचा शोध लावत त्यांच्याकडून हे मोबाईल हस्तगत केलेत आणि या यशस्वी कारवाईमुळे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी संगमनेर पोलिसांचं अभिनंदन केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.